दोन दिवसांपूर्वी रात्री दहीहंडीच्या कार्यक्रमात पंढरपुरातील जुनी पेठ परिसरात दोन गटात कोयत्याने हाणामारी झाली. यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पंढरपुरात कोयता गँगने डोके वर काढले असल्याचे दिसून येत आहे. यामुळे पंढरपूरचे नूतन D Y S P I P S Prashant Dagale यांनी गुन्हेगारीवर लक्ष केंद्रित करावे व पंढरपुरात शांतता प्रस्थापित करावी अशी मागणी होऊ लागली आहे. पंढरपूरला गुन्हेगारीची पार्श्वभूमी आहे, यामुळे नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. पंढरपूर हे राज्यातील महत्त्वाचे तीर्थक्षेत्र असल्यामुळे विठ्ठलाच्या दर्शनाला दररोज पन्नास हजारहून अधिक भाविक येतात. येणाऱ्या या भाविकांमध्ये देखील भीती निर्माण झाली होती. मात्र तत्कालीन उपविभागीय पोलीस अधिकारी भूषण कुमार उपाध्ये व I P S Nikhil Pingale यांनी गुन्हेगारीवर खाकीचा वचक बसवून चाप लावला. यामुळे पंढरपुरात शांतता प्रस्थापित झाली होती. मात्र पुन्हा पंढरपुरात अवैध वाळू उपसा, अवैध सावकारी व अवैध व्यवसाय यामुळे गुन्हेगारी वाढली असून यातून वेगवेगळ्या टोळ्या निर्माण झाल्या आहेत. या टोळ्या अवैध व्यवसायांवर अंकुश ठेवण्यासाठी हाणामारीच्या घटना करत असल्याचे दिसून येत आहे. यामुळे भाविक व नागरिकात पुन्हा भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. यामुळे नूतन पोलीस उपअधीक्षक प्रशांत डगळे यांनी गुन्हेगारीवर लक्ष केंद्रित करून पंढरपुरात शांतता प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्न करावे अशी मागणी होऊ लागली आहे.